महिलांचे 4 एक दिवस महिलांचं फिजिकल टेस्ट आहे. त्यानंतर माजी सैनिक, इतर काही कॅन्डिडेट्स आणि त्यानंतर 26 मार्चला आपला शेवटचा दिवस आहे. त्यानंतर साधारणपणे 6 एप्रिल ही तारीख आपण लेखी परीक्षेसाठी म्हणून मुकरर केलेली आहे. तर साधारणपणे सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना, कॅन्डिडेट्सला माझं आव्हान आहे की त्यांनी 6 एप्रिलच्या हिशोबानं आपली तयारी करावी. सिंहगड कॉलेज जे आहे तर त्या ठिकाणी आपण ही लेखी परीक्षा घेण्याचं प्रयोजित आहे. लवकरच आम्ही त्याचं अधिकृत नोटिफिकेशन वेबसाईटवरती पब्लिश करू. कृपया वेबसाईटवरती लक्ष असू द्या.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आपण आताच बघितलेलं आहे की पुणे आयुक्तालयाचं कशा प्रकारे संभाषण झालेलं आहे आणि त्यांनी काय सांगितलेलं आहे. तर 7 एप्रिलच्या दरम्यान जी आपली पुणे कारागृहाची जी लेखी परीक्षा ते सिंहगड कॉलेजवर होणार आहे याची संपूर्ण जरा नोंद घ्यावी. आणि आपल्याला माहिती आहे की पुणे कारागृहाचं मुलांचं देखील पूर्णपणे ग्राउंड संपलेलं आहे आणि मुलींचं ग्राउंड चालू आहे. तर मुलींचं ग्राउंड देखील 26 तारखेला शेवट आहे आणि पूर्णपणे त्याआधी कट ऑफ काय लागणार हे देखील तुम्हाला सांगणार आहे. कारण की परीक्षा अगदी जवळ आलेली आहे, कमीत कमी 15 ते 16 दिवसावर परीक्षा येऊन थांबलेली आहे. आणि त्याआधी आपल्याला गरजेचं आहे की कट ऑफ कशा प्रकारे लागणार हे देखील बघणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आताच आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका, कारण की मी तुम्हाला आज पूर्णपणे मुलांचा मुलींचा पूर्णपणे कास्टचा जे कट ऑफ आहे आणि किती जागा होत्या, किती जागांसाठी आरक्षण आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला आज आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये देणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आताच आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून तुम्हाला योग्य माहिती बघायला मिळेल. तर आता बघू शकता आपण बघणार आहोत की पुणे कारागृहासाठी एकूण जागा किती होत्या, तर 513 जागा होत्या पुणे कारागृहासाठी, मुलं आणि मुलं मिळून म्हणजे दोन्ही मिळून 513 जागा होत्या. हे लक्षात घ्यायचं आपल्याला, कारण की बरेच जण म्हणतात की सर जागा, बऱ्याच जणांना फॉर्म भरले असते पण जागा माहीत नसतात. आता ह्याच्यानुसार आपल्याला कट ऑफ देखील ठरवता येतो, कशा प्रकारे कट ऑफ जाऊ शकतो. आता आपल्याला माहीत आहे 513 जागासाठी भरती झालेली आहे. या भरतीसाठी आपल्याला माहीत आहे मुलांचं ग्राउंड संपलेलं आहे, मुलींचं 26 तारखेपर्यंत ग्राउंड चालू आहे. त्याआधी आपल्याला बघायचं आहे की 7 एप्रिलपर्यंत ही लेखी परीक्षा होण्याची शक्यता आहे. म्हणजे आपल्याला तशी माहिती ऑफिशियल माहिती आलेली आहे, त्याचा तो सुरुवातीला तुम्ही व्हिडिओ देखील बघितलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही कुठलाही एकदम ओरिजिनल माहिती तुम्हाला बघायची असेल तर आताच आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका, कारण की 7 एप्रिलपर्यंत या पुणे कारागृहाच्या लेखीचं उद्घाटन होणार आहे, लेखी परीक्षा चालू होईल. त्यानंतर मुलांचं ग्राउंड संपलेलं आहे, मुलीचं देखील 26 मार्चपर्यंत ग्राउंड होणार आहे, याची देखील नोंद घ्यायची आहे. 26 मार्च आहे ती शेवटची तारीख असणार आहे मुलींच्या ग्राउंडची. त्यानंतर एकूण जागा आपल्याला माहीत आहे 513 जागा होत्या, त्याच्यामध्ये मुलांसाठी 168 जागा फक्त मुलांसाठी होत्या मित्रांनो, लक्षात घ्या, मुलांसाठी 168 आणि ओपनच्या मुलांसाठी 168 जागा होत्या, हे देखील लक्षात घ्यायचं आहे. कारण की बरेच जण म्हणतात की सर ओपनसाठी मुलांसाठी किती जागा होत्या, तर ओपनच्या मुलांसाठी 68 जागा होत्या. त्यानंतर SCच्या मुलांसाठी 72 जागा होत्या, त्यानंतर STच्या मुलांसाठी 63 जागा होत्या, त्यानंतर VJAसाठी 90 जागा होत्या.
NTBसाठी 10 जागा होत्या, NTCसाठी 7 जागा होत्या, NTBसाठी NTC NTDसाठी 7 जागा होत्या, OBCसाठी 87 जागा होत्या, EWSसाठी 51 जागा होत्या, SCBCसाठी 51 जागा होत्या. अशा प्रकारे मुलांच्या आपण जागा बघितल्या एकूण मुलांच्या. आता मुलींच्या देखील आपल्याला माहिती आहे, तर मुलींना 30% आरक्षण आहे पुणे कारागृहाच्या भरतीमध्ये दिलेलं आहे. एकूण 30% आरक्षण आहे, ते फक्त मुलींसाठी आहे मित्रांनो, लक्षात घ्या. मुलांसाठी वेगळं आणि मुलींसाठी वेगळं आहे. भूकंपग्रस्त यांना 2% आरक्षण दिलेलं आहे. म्हणजे पूर्णपणे भरती प्रक्रियेमध्ये संपूर्ण गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत, कारण की आज जर तुम्ही आपला व्हिडिओ जर तुम्ही व्यवस्थितपणे बघितला तर तुम्हाला कुठलाही व्हिडिओ बघण्याची गरज नाही, कारण की एकदम परफेक्ट असा कट ऑफ जो आहे तो देखील सांगणार आहे. कारण की गेले 2 दिवस झाले या कट ऑफवर आपला प्रयत्न चालू होतं आणि कट ऑफ जो काढलेला आहे एकदम पूर्णपणे अभ्यास करून काढला लागतो मित्रांनो, कारण की असं कुणी उठून कुठलाही कट ऑफ काढू शकत नाही, कारण की पूर्णपणे ऑफिशियल माहिती घेऊनच कशा प्रकारे जागा आहेत, किती टक्के आरक्षण आहे, किती जागांसाठी किती मुलं आलेले आहेत, किती फॉर्म आले आपल्याला माहीत आहे. तर एकूण 1,20,000 जणांनी आतापर्यंत ग्राउंड दिलेला आहे. अर्ज देखील आले होते, 1,20,000 मुलं आले होते. हे लक्षात घ्यायचं, एवढ्या 513 जागांसाठी, म्हणजे लक्षात घ्या एवढ्या मोठ्या प्रमाणात कॉम्पिटिशन आहे आणि मुलांचं ग्राउंड कशा प्रकारे हे देखील तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही आपले यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आता आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. तर आता आपण बघितलं मुलांच्या जागा किती होत्या आणि मुलींच्या देखील जागा तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर मुले ओपन मुलांसाठी कट ऑफ कशा प्रकारे लागणार हे देखील सांगू शकतो. आणि ओपनच्या मुलांचा कट ऑफ जो आहे तो 40 ते 42 मार्कापर्यंत ओपनच्या मुलांचा कट ऑफ लागणार आहे. याच्यासाठी जागा जेवढ्या आहेत त्यानुसार कट ऑफ देखील सांगितला जातो. आणि ओपनच्या मुलांचा आपल्याला माहिती आहे 168 जागांसाठी 40 ते 42 मार्कापर्यंत कट ऑफ आहे, तो शेवट जाऊ शकतो. 42 मार्काच्या पुढे कट ऑफ जाणार नाही, याची सर्व नोंद घ्यायची. कारण की जर तुम्हाला तुम्ही कुठल्याही कास्ट असू द्या, तुमची SC असू द्या, ST असू द्या, VG असू द्या, NTB असू द्या, NTC असू द्या, NTD असू द्या, SCBC असू द्या, SBC असू द्या, EWS असू द्या, OBC असू द्या, कुठलेही कास्ट असू, जर तुम्हाला 40 ते 42 मार्काची टोटल जर तुमची होत असेल तर तुम्ही 100% लेखी परीक्षेला बसायच्या लायक आहात, हे देखील आपण लक्षात घ्यायचं आहे. अशाच प्रकारे कट ऑफ जाणार आहे, ह्याच्या पुढे कट ऑफ जाणार नाही, हे देखील आपण लक्षात घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला सांगितलं की ओपनच्या मुलांचा 42 मार्कापर्यंत शेवट म्हणतो मी, शेवट, ह्याच्या पुढे कट ऑफ जाणार नाही. 40 मार्काचा कट ऑफ धरायचा आपण जास्तीत जास्त. आता बऱ्याच जणांचं असते की एवढा कट ऑफ कसं कमी लागू शकतो, पण त्यांच्यासाठी फक्त मी सांगितलं की 40 ते 42 मार्काचा कट ऑफ जायचं फक्त लागू शकतो, ह्याच्या पुढे लागणार नाही. ह्याच्या पुढे कुणीही विचार करायचा नाही, कारण की कट ऑफ 25 मार्कात लागू शकेल का काय, असं काही होणार नाही. जागा जेवढ्या होत्या 168 जागांसाठी मुलांची लढत झालेली आहे आणि तिथं ओपनच्या मुलांचा 40 ते 42 मार्काचा कट ऑफ यावर्षी लागू शकतो, ह्याच्या पुढे कुठलेही कट ऑफ लागणार नाही. आता त्यानंतर SC मुलांसाठी 19 जागा होत्या, लक्षात घ्या, 19 जागांसाठी 38 ते 40 मार्कापर्यंत कट ऑफ, म्हणजे शेवट 38 मार्क धरायचे SC मुलांसाठी 19 जागा होत्या, हे देखील लक्षात घ्या. कारण की तुम्ही जर SC caste असेल तर तुमच्या कास्टसाठी मुलांसाठी फक्त सांगतोय 38 जागा होत्या आणि मुलींचा देखील सांगणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटून बघत राहा. 38 19 जागा होत्या आणि कट ऑफ जो आहे तो 38 मार्काचा लागू शकतो, ह्याच्या पुढे तुम्ही जाणार नाही. आणि एवढे मार्क जर तुमचे टोटल होत असेल तर तुम्ही 100% लेखी परीक्षेला बसायचे लायक आहे असे आहात. आणि कारण की कुणी सांगण्यापेक्षा स्वतः जर आत्मपरीक्षण केलं आणि स्वतः जर अभ्यासाची तयारी केला तर तुम्ही 100% ह्या पोलीस भरतीमध्ये यशस्वी होऊ शकता. तुमच्या अंगावर 100% वर्दी येऊ शकते, ह्याच्यात देखील कुठलीही दुखापत नाही. तर आता STसाठी 12 जागा होत्या, ST मुलांसाठी 12 जागा होत्या, त्यांचा कट ऑफ देखील 38 ते 40 मार्कापर्यंत जाऊ शकतो ST मुलांसाठी. त्यानंतर VGA मुलांसाठी 4 जागा होत्या, लक्षात घ्या 4 जागा होत्या आणि जास्तीत जास्त कमी जागा असलेल्या विद्यार्थ्याचा कट ऑफ जो हाय लागू शकतो, 38 ते 36 ते 38 मार्काचा कट ऑफ जो आहे तो VGAसाठी लागू शकतो मुलांसाठी. त्यानंतर NTBसाठी फक्त एक जागा होती मुलांना, NTBसाठी एकच जागा होती आणि 36 ते 38 मार्काचा कट ऑफ जो या जागेसाठी लागू शकतो. त्यानंतर NTDसाठी NTCसाठी 3 जागा होत्या, त्यांचा देखील कट ऑफ 36 ते 38 मार्कात लागू शकतो. NTDसाठी 4 जागा होत्या, फक्त इथे एक जागा वाढलेली आहे. NTDसाठी मुलांसाठी 4 जागा होत्या आणि त्यांचा कट ऑफ हा 36 ते 38 मार्काचा लागू शकतो, ह्याच्या पुढे लागणार नाही. त्यानंतर SCBC लक्षात घ्या, SCBसाठी 13 जागा होत्या, SCBCसाठी 13 जागा होत्या, 36 मार्काचा कट ऑफ यावेळेस लागू शकतो. SBCसाठी एक जागा होती फक्त आणि हा 36 ते 38 मार्काचा कट ऑफ यावेळेस लागू शकतो. त्यानंतर EWSसाठी जागा देखील होत्या आणि 36 मार्काचा कट ऑफ यावेळेस लागू शकतो. आता आपल्याला बघायचं की मुलींसाठी जागा किती होत्या आणि त्यांचा देखील कट ऑफ सांगणार आहे विद्यार्थ्यांनो. आणि आता मुलींचं 26 तारखेपर्यंत ग्राउंड संपणार आहे आणि मुलींचा देखील कट ऑफ बघणे गरजेचं आहे, कारण की दोन्ही कास्टचा दोन्ही कट ऑफ जर एका व्हिडिओमध्ये सांगणार, त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आताच आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. नवीन पोलीस भरती संदर्भात देखील अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवर येत असते आणि नवीन पोलीस भरती देखील कधी होणार देखील तुम्हाला सांगणार आहे. ह्या महिन्यामध्ये जाहिरात येणार होती मार्च महिना, म्हणजे अजून देखील आलेली नाही, पण ह्याच्या महिन्याच्या शेवट शेवट देखील येऊ शकते. त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला योग्य माहिती आपल्या परफेक्ट माहिती तुम्हाला बघायला मिळेल. तर मुलींसाठी जागा किती होत्या आणि कट ऑफ काय लागू शकतो, तर ओपनच्या मुलींसाठी 50 जागा होत्या, ओपनच्या मुलींसाठी 50 जागा होत्या आणि कट ऑफ देखील लागू शकतो 40 मार्काचा ओपनच्या मुलींचा जो कट ऑफ आहे तो लागू शकतो. 50 जागेसाठी 40 मार्काचा कट ऑफ लागणे गरजेचे आहे, कारण की लागणार त्यावेळेस असं लागणार आहे कट ऑफ मित्रांनो, लक्षात घ्या. SC मुलींसाठी 22 जागा होत्या, SC मुलींसाठी 22 जागा होत्या आणि कट ऑफ जो आहे तो 36 मार्काचा कट ऑफ लागणार आहे SC मुलींसाठी. त्यानंतर ST मुलींसाठी 14 जागा होत्या, ST मुलींसाठी 14 जागा होत्या आणि त्यांचा कट ऑफ देखील 36 मार्काचा ते 38 मार्कापर्यंत लागू शकतो. त्यानंतर VGAसाठी 3 जागा होत्या केवळ मुलींसाठी, त्यांचा कट ऑफ देखील आहे ती 38 ते 40 मार्कापर्यंत लागू शकतो. त्यानंतर NTBसाठी 3 जागा होत्या, त्यांचा देखील कट ऑफ तशाच प्रकारे लागू शकतो. NTCसाठी 7 जागा होत्या, NTDसाठी 2 जागा होत्या, SCBCसाठी 2 जागा होत्या, OBCसाठी 3 जागा होत्या, SBCसाठी 15 जागा होत्या आणि EWसाठी 15 जागा होत्या. अशा प्रकारे जागा होत्या आणि यांचा कट ऑफ देखील सांगणार आहे. तर सर्वात प्रथम तुम्हाला मुलींच्या जागा देखील सांगितले ना, आपला मगाशी कट ऑफ सांगितला होता. NTBच्या मुलींचा कट ऑफ जो आहे तो 36 ते 38 मार्कापर्यंत लागू शकतो. 36च्या पुढेच कट ऑफ लागणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. कारण मुली जर असले तरी कॉम्पिटिशन वाढलेलं आहे, मुलींचं देखील 30% आरक्षण असल्यामुळे मुलींना देखील ह्याच्यामध्ये सवलत दिलेली आहे. आणि त्यानुसार कट ऑफचं की सांगितलं जातो, EWSच्या मुलींचा 15 जागा होत्या आणि त्यांचा कट ऑफ जो आहे तो 36 मार्काचा ते 38 मार्कापर्यंत जाऊ शकतो. त्यानंतर ओपनच्या खेळाडूंचा आपण बघणार आहोत. खेळाडूंचा कट ऑफ देखील काय जाणार आहे, कारण की खेळाडू, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त आणि पोलीस पाल्य यांचा देखील कट ऑफ सांगणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आता आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण की ओपनच्या खेळाडूंसाठी 8 जागा होत्या, केवळ 8 जागा ओपनच्या खेळाडूंसाठी होत्या. आणि त्याच्यासाठी आपल्याला बघायचं कट ऑफ जो लागणार आहे तर 40 मार्काचा कट ऑफ तो ओपनच्या खेळाडूंसाठी लागू शकतो. 40 मार्काचा कट ऑफ जो आहे तो ओपनच्या खेळाडूसाठी लागू शकतो, हे देखील लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर SC खेळाडूसाठी 4 जागा होत्या, तर 36 मार्काचा कट ऑफ जो आहे तो SC खेळाडूसाठी देखील लागू शकतो. त्यानंतर STसाठी 2 जागा होत्या आणि 36 मार्कात देखील कट ऑफ ह्याच्यामध्ये लागू शकतो. त्यानंतर VGAसाठी 0 जागा होत्या, ह्याचा कट ऑफ नाही. त्यानंतर NTBसाठी 1 जागा होती, 38 मार्काचा कट ऑफ लागू शकतो. NTCसाठी 0 जागा होत्या, म्हणजे VGA आणि NTCसाठी एक एक देखील जागा नव्हती. OBCसाठी 4 जागा होत्या, 38 मार्काचा कट ऑफ जाऊ शकतो. SBCसाठी 3 जागा होत्या, 36 मार्काचा कट ऑफ जाऊ शकतो खेळाडूंचा. EWसाठी 3 जागा होत्या, 36 मार्काचा कट ऑफ जाऊ शकतो. अशा प्रकारे जो कट ऑफ आहे तो खेळाडू जो आपण बघितलेला आहे. तर जर तुमचे एवढे मार्क टोटल होतात तुम्ही 100%, आणि मी तुम्हाला शेवट सांगितलं की 40 मार्क जर तुम्हाला होत असतील पूर्णपणे, जर तुम्ही कुठल्याही कास्ट असाल तर तुम्हाला कुठलाही प्रश्न विचारायची गरज नाही. फक्त तुम्हाला एकच करायचं की फक्त अभ्यास आणि अभ्यास करायचा आहे आणि तुम्हाला लेखी परीक्षेला जायचे आहे. कारण की जर तुमचे 40 ते 42 मार्कापर्यंत होत असेल, ओपन सकट सांगतो तुम्हाला, ओपन धरून सकट सांगतोय, कुठलेही तुमचे कास्ट ओपन असू द्या, प्रकल्पग्रस्त, भूकंप, कसलाही तुमचा प्रोजेक्ट असू द्या, त्याच्यामुळे तुम्ही जर 40 मार्काचे 42 मार्क तुमच्याला असतील तर तुम्ही 100% लेखीला जाऊ शकता. आणि हे जे आपण कट ऑफ सांगत आहे ते एकदम परफेक्ट कट ऑफ अशा प्रकारे लागणार आहे, याच्यापुढे कट ऑफ जाणार नाही. तर प्रकल्पग्रस्तासाठी जागा जी आहेत ते देखील आपण बघणार आहेत, कट ऑफ कशा प्रकारे जाणार आहे ते देखील तुम्हाला सांगणार आहे. तर प्रकल्पग्रस्त ओपनसाठी 36 मार्काचा कट ऑफ जो यावेळेस लागू शकतो ओपनसाठी. त्यानंतर प्रकल्पग्रस्त SCसाठी 36 मार्काचा कट ऑफ जाऊ शकतो. STसाठी 38 मार्काचा कट ऑफ जाऊ शकतो. VGAसाठी 0 जागा होत्या, एक एक कट ऑफ लागणार नाही. त्यानंतर NTBसाठी 38 मार्काचा कट ऑफ जाऊ शकतो. त्यानंतर NTCसाठी देखील जागा नव्हत्या. OBCमध्ये 36 ते 38 मार्काचा कट ऑफ जाऊ शकतो प्रकल्पग्रस्ताला. EWSसाठी 38 ते 40 मार्काचा कट ऑफ जो आहे EWSचा प्रकल्पग्रस्त जाऊ शकतो. त्यानंतर भूकंपग्रस्तासाठी जागा देखील सांगणार आहे. तर भूकंपग्रस्तासाठी ओपनसाठी 9 जागा होत्या मित्रांनो, लक्षात घ्या, पूर्णपणे भूकंपग्रस्तासाठी 9 जागा होत्या, त्यात ओपनसाठी 3 जागा होत्या. भूकंपग्रस्तासाठी ओपनसाठी 3 जागा होत्या, 38 मार्काचा कट ऑफ जायला लागू शकतो. त्यानंतर SCसाठी 1 जागा होती भूकंपग्रस्त, 38 मार्काचा कट ऑफ 38 ते 40 मार्काचा लागू शकतो. त्यानंतर VGAसाठी जागा नव्हती, OBCसाठी 2 जागा होत्या, ते देखील आपण बघणार ते एक सर्व्हिसमॅन, ह्याच्या देखील आपण बघणार तर 15% आरक्षण जे आहे एक सर्व्हिसमॅनला देखील दिलेलं आहे ह्या पोलीस भरतीमध्ये, आणि ते देखील तुम्हाला सांगणार आहे. तर ओपनसाठी एक सर्व्हिसमॅनचं 42 मार्काचा कट ऑफ यावेळेस लागू शकतो. त्यानंतर SCसाठी 38 मार्काचा कट ऑफ लागू शकतो. STसाठी 40 मार्काचा कट ऑफ लागू शकतो. VGAसाठी 38 मार्काचा कट ऑफ देखील लागू शकतो. NTBसाठी 40 ते 42 मार्काचा कट ऑफ लागू शकतो. NTCसाठी, कारण की ह्या ज्या जागा आहेत NTB, NTC, NTD एक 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 फक्त जागा होत्या, फक्त एक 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 9-15% आरक्षणामधल्या एक एक जागा फक्त NTB, NTC आणि NTD साठी होत्या. त्यामुळे कट ऑफ ह्यांचा हाय लागणार आहे. 40 40 40 मार्काचा कट ऑफ यावेळेस लागू शकतो. SBCसाठी 40 मार्काचा लागू शकतो. OBCसाठी 13 जागा होत्या आणि 38 मार्काचा कट ऑफ देखील लागू शकतो. तर आपण बघितलेला आहे पूर्णपणे कास्टचा, पूर्णपणे प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त पूर्णपणे तुम्हाला सांगितलेलं आहे कशा प्रकारे कट ऑफ लागू शकतो. आपण बघणार आहोत की लेखी परीक्षा कधी होणार आहे, तर 7 एप्रिलच्या दरम्यान लेखी परीक्षा होण्याची शक्यता आहे. त्यांनी देखील सांगितलेलं आहे 7 एप्रिलच्या दरम्यान आपल्या सिंहगड कॉलेजमध्ये ही परीक्षा राबवण्यात येणार आहे. एकूण 513 जागासाठी ही भरती होणार आहे. या 513 जागासाठी विद्यार्थी किती घेणार आहेत? एकाच 15 विद्यार्थी घेणार आहेत, म्हणजे एका जागेसाठी 15 विद्यार्थी लक्षात घ्यायचे आहे. मग त्यानुसार आपल्याला एका जागेसाठी 15 विद्यार्थी पूर्णपणे हे करून बघा तुम्हाला किती विद्यार्थी तिथं हजर असणार आहेत. आणि आपला विषय असा आहे की आता 26 तारखेला मुलींचा देखील ग्राउंड संपणार आहे, त्याच्यामुळे पूर्णपणे पुणे कारागृहाचा आजचा विषय जो तुम्हाला सांगितलेला आहे एकदम परफेक्ट माहिती सांगितली आहे. त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल नसाल तर आता आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि या भरतीसाठी 1,20,000 मुलांनी देखील अर्ज सादर केले होते, याच्यात देखील बरेच विद्यार्थी याच्यामध्ये आलेले आहेत. आणि कशा प्रकारे पुणे कारागृहाची भरती प्रक्रिया आता एकदम शेवटच्या टप्प्याला आलेली आहे आणि लेखी परीक्षा देखील जाहीर झालेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही पूर्णपणे आणखीन याच्यामध्ये काय बदल होतात का देखील बघण्यासाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.